पोस्ट ऑफिस सर्वांच्याच जिव्हाळ्याचा आणि अतिशय महत्त्वाचा असा विषय. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीचं आयुष्यामध्ये कधी ना कधी पोस्ट ऑफिसमध्ये कुठलं ना कुठलं हे काम पडतं आणि त्यामुळे प्रत्येकाला पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागतं. त्यामुळे पोस्ट ऑफिस हा सर्वांच्या परिचयाचाच विषय आहे असं मी या ठिकाणी छातीठोकपणे सांगू शकतो. ही काळ्या दगडावरची रेघ आहे आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. मित्रांनो, अशाच या पोस्ट ऑफिसच्या संदर्भामध्ये एक नवीन, एक महत्वाची आणि आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित अशी एक सनसनाटी अपडेट मी या ठिकाणी आपणास सांगणार आहे. ही अपडेट नेमकी कोणती हे आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या आमच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम परचेस केला तर तुम्ही फायद्यात असू शकता आणि तुमचे पैसेही वाचतील आणि तुम्हाला परफेक्ट मार्गदर्शन मिळेल. आणि त्यात काय सुविधा मिळणार हे आता आपण बघूयात. तर मित्रांनो, चौदाशे पेजेसच्या ई नोट तुम्हाला भेटतील. त्यात आठ सब्जेक्ट असतील. वरती वरती जे मी सांगितले आहे तुम्हाला आठ सब्जेक्ट ते असतील. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिका, तलाठी भरती प्रश्न संच भेटतील तुम्हाला. दोन हजार पेजेसची पीडीएफ भेटेल विद्यार्थी मित्रांनो व्हॉट्सअपवर. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. असं तुम्हाला शंभर दिवसाचा स्टडी प्लॅन असेल. दररोज एक स्टडी टार्गेट दिलं आहे, ते तुम्ही कंप्लीट करायचं दिवसभरात आणि पुढच्या दिवशी पुन्हा एक स्टडी टार्गेट दिले जाईल. आणि पुस्तक निवडीपासून सर्व मार्गदर्शन तुम्हाला येथे मिळेल आणि अभ्यास करण्यासाठी विविध चॅनल सजेस्ट केले जातील. तुम्हाला क्लास लावण्याची कोणतीही गरज नाही, तुमचा क्लासचा खर्च इथे वाचू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला पर्सनल गायडन्स प्रोग्राम आहे. अतिशय माफक दरात आपण ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही अधिक माहितीसाठी अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस.
मित्रांनो, पोस्ट ऑफिस ज्या काही वेगवेगळ्या सेवा आपल्याला पुरवत असतं त्यापैकीच एक महत्वाची अशी सेवा म्हणजेच रजिस्टर पोस्ट सेवा, ज्याला आपण मराठीमधून नोंदणीकृत पत्र किंवा नोंदणीकृत डाक सेवा असं म्हणू शकतो. येत्या काळात पोस्ट ऑफिस ही सेवा पूर्णपणे बंद करत आहे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या ज्या काही सेवा आहेत त्यापैकी ही अतिशय विश्वसनीय आणि गोपनीय आणि अतिशय महत्वाची अशी सेवा मानली जायची. म्हणजे आपण एखाद्याला रजिस्टर पत्राने काही टपाल पाठवलं असलं तर ते टपाल फक्त ज्या व्यक्तीच्या नावे आपण पाठवलेलं आहे तोच व्यक्ती ते टपाल घेऊ शकत होता. त्यामुळे त्या व्यक्तीला ते टपाल घेण्याचा किंवा ते काही म्हणजे त्याच्यासाठी योग्य नसेल तर ते नाकारण्याचा त्या व्यक्तीला अधिकार पूर्णपणे पोस्ट ऑफिसने दिला होता. त्यामुळे सुरक्षिततेबरोबरच गोपनीयतेचाही अतिशय काटेकोर पद्धतीने या ठिकाणी पालन होत असे. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून सरकार रजिस्टर पोस्ट ही सेवा पूर्णपणे बंद करत असून या सेवेचे विलिनीकरण स्पीड पोस्ट या सेवेत करत आहे. मित्रांनो, यापुढे आपणास कधीही भविष्यात पोस्ट ऑफिसमध्ये एखादं पत्र किंवा पार्सल बुक करायचं असेल तर ते आपल्याला आता यानंतर रजिस्टर पोस्ट या कॅटेगरीमध्ये बुक करता येणार नाही, तर ते आपणास स्पीड पोस्ट या कॅटेगरीमध्ये बुक करावं लागणार आहे. मागील पन्नास वर्षाहूनही अधिक मोठ्या काळाची परंपरा असणारा एक युग, या युगाचा या ठिकाणी अंत होत आहे आणि पोस्ट ऑफिस आधुनिक काळामध्ये आधुनिकतेची कास धरून एक नवीन अध्याय या ठिकाणी निर्माण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे, एक नवीन अध्याय सुरू करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि या सर्व बदलांचे आपण सर्व भारतीय लोक साक्षीदार होत आहोत. ही आपल्यासाठी अतिशय गौरवाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही जे स्पीड पोस्ट बुक करणार आहात त्यामध्ये खाजगी कुरिअर कंपन्या जशा तुम्हाला सेवा सुविधा पुरवत आहेत त्या पद्धतीच्या सेवा आपणास आता पोस्ट ऑफिसद्वारेही पुरवल्या जाणार आहेत. म्हणजेच आपल्याला जर स्पीड पोस्ट हे अतिशय त्या म्हणजे स्पीड पोस्टद्वारे अतिशय महत्वाची एखादी गोष्ट, महत्वाचं एखादं पत्र पाठवायचं असेल तर ऑनलाईन ओ टी पी, त्याच पद्धतीनं डिजिटल सिग्नेचर अशा सेवांचाही आपणास या ठिकाणी या सेवेसोबत लाभ घेता येणार आहे. त्याच पद्धतीनं थोड्या दिवसामध्ये डीजीपी नावाचं जे काही पोस्ट ऑफिसचं जे क्रांतिकारी पाऊल आहे, जी काही क्रांतिकारी संकल्पना आहे, ती संकल्पना भारतीय टपाल खातं आपल्या वितरण प्रणालीमध्ये लागू करण्याचा प्रयत्न करत आहे व थोड्याच दिवसामध्ये ही डिजिटल ही कॉन्सेप्ट भारतीय टपाल खात्यामध्ये आपणास बघायला मिळणार आहे. यामुळे जे आपण पत्र बुक करणार आहात किंवा जो काही आयटम आपण बुक करणार आहात तो आयटम लवकरात लवकर एखाद्या व्यक्तीपर्यंत, म्हणजे ज्या व्यक्तीला जो पाठवायचा आहे त्या व्यक्तीपर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचा या ठिकाणी भारतीय टपाल खात्याचा प्रयत्न असणार आहे आणि त्या पद्धतीनंच ते डीजीपी हे जे काही कॉन्सेप्ट आहे त्या पद्धतीनंच ती काम करणार आहे, जेणेकरून भारतीय टपाल खात्यावर सध्याला जनतेचा जो काही विश्वास आहे तो विश्वास अधिक वृद्धिंगत होण्याचा या ठिकाणी काम याद्वारे केलं जाणार आहे. भारतीय टपाल खात्यामध्ये म्हणजे कुठल्याही पोस्ट ऑफिसमध्ये आपणास काही बुक करायचं आहे तर मी वरती जे काही आपणास अपडेट दिले आहे त्या अपडेटची खातरजमा करण्यासाठी आपण सर्वप्रथम नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाणे गरजेचे आहे. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी आपण पत्र बुकिंग करतो त्या काउंटरला भेट द्या आणि मी जे काही अपडेट्स आपणास आता दिलेले आहेत त्या अपडेट्सची संपूर्णपणे खातरजमा करा आणि त्यानंतरच आपण जे काही पत्र किंवा ज्या काही वस्तू पोस्टाने पाठवत आहात त्या आपण स्पीड पोस्ट या कॅटेगरीमध्ये बुक करू शकता. मित्रांनो, स्पीड पोस्ट ही एक सेवा असू द्या किंवा रजिस्टर पोस्ट ही एक सेवा असू द्या, ह्या ज्या काही सेवा आहेत त्याच पद्धतीने भारतीय टपाल खातं अशा अनेक सेवा सामान्य जनतेसाठी पुरवत असतं. या सेवांच्या संदर्भात आपल्या मनामध्ये काही शंका, काही प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं पोस्ट ऑफिसच्या कामकाजाबद्दल व पोस्ट ऑफिसचं एकूणच जे स्ट्रक्चर आहे या सर्वांबद्दल आपल्याला माहिती जाणून घेण्याची जिज्ञासा असेल तर आपण नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये संपर्क साधू शकता. त्याच पद्धतीनं पोस्ट ऑफिसच्या संदर्भातील कुठलीही काही क्वेरी, अडचण असेल तर आपण मला माझ्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस एकोणसत्तर शून्य तीन, क्रमांक पुन्हा एकदा ऐका, सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस एकोणसत्तर शून्य तीन या क्रमांकावर संपर्क साधू शकता, तसेच व्हॉट्सअप करू शकता. तुम्ही मला माझा मित्र समजा व आपल्या मनामध्ये जीही काही शंका असेल ती निसंकोचपणे मला विचारा. मी त्या शंकेचं निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेल. मी आपला दोस्त आहे व एक मित्र दुसऱ्या मित्राला कधीच नाराज करणार नाही, हे वचन मी या ठिकाणी या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपणास या ठिकाणी देऊ इच्छितो. मित्रांनो, ही झाली पोस्ट ऑफिसच्या संदर्भातील माहिती. या पोस्ट ऑफिसच्या माहितीच्या सोबतच स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातही आमचं भरपूर मोठं असं कार्य चालू आहे. तर स्पर्धा परीक्षांच्या संदर्भात आपणास जेही काही मोफत मार्गदर्शन हवं असेल, त्याच पद्धतीनं एखादी परीक्षा एखाद्या व्यक्ती द्यायची असेल, त्याला नोट्स काही हव्या असतील तर वर मी जो काही माझा नंबर दिला आहे तो नंबर व त्याच पद्धतीनं अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस हाही क्रमांक पुन्हा एकदा ऐका, अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदतीस या दोन्ही संपर्क क्रमांकावर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता व स्पर्धा परीक्षांच्या संदर्भातलं कुठल्याही समस्येचं निराकरण करू शकता. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचण्यासाठी आपण आमचे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.